भई अब मन बोल जोगीरा जोगीरा.
नमस्कार, मी शशांक मक्तेदार. कणखर, कर्तव्यदक्ष आणि कलासक्त नेते म्हणून सुपरिचित असलेले भारताचे माजी केंद्रीय गृहमंत्री तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्रद्धेय डॉक्टर शंकररावजी चव्हाण आणि त्यांच्या पत्नी कैलासवासी कुसुमताई चव्हाण यांच्या स्मृतिप्रित्यर्थ संगीत शंकर दरबार या भव्य महोत्सवाचे आयोजन मागील दोन दशकांपासून होत आहे. गान सरस्वती कैलासवासी किशोरीताई आमोणकर, संगीत मार्तंड कैलासवासी पंडित जसराजजी, कैलासवासी पंडित शिवकुमार शर्मा, कैलासवासी उस्ताद रशीद खान, पंडित राजन साजन मिश्र तसेच पंडित हरिप्रसाद चौरसिया इत्यादी महनीय कलावंतांनी आपली कला सादर करून या महोत्सवाची प्रतिष्ठा वाढवली आहे. अशा भारतातील एका अग्रगण्य संगीत महोत्सवात कला सादर करण्याची संधी मिळणे ही माझ्यासारख्या संगीतावर मनस्वी प्रेम करणाऱ्या कलावंतासाठी फारच आनंदाची गोष्ट आहे. यावर्षीच्या संगीत शंकर दरबार महोत्सवात आपणासारख्या जाणकार रसिकांच्या समोर संगीत सेवा करण्यासाठी मी येत आहे. दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता आपण सगळे नक्की या, भेटूया, ही संध्याकाळ संस्मरणीय करूया. धन्यवाद.